नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Tushar Patil, advance pesticide team Sangli. आज आपण कुची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी उत्तम पाटील यांच्या द्राक्ष बागेत आहोत. तर त्यांना ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचे निओ पोटॅश हे प्रोडक्ट काडी पक्वतेसाठी दिलं होतं. तर त्याचे त्यांना काय फायदे जाणवले ते आपण ऐकूया. नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. माझे नाव उत्तम सुखदेव पाटील, राहणार कुच्ची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number?
9960705429.
तर निओ पोटॅश हे प्रोडक्ट वापरल्यानंतर <clears throat> तुम्हाला काय फायदा जाणवला?
निओ पोटॅश वापरल्यानंतर एक नंबर फायदा झाला. मी निओ पोटॅश पहिला हात जेव्हा मारला तेव्हा ती टायमाला मी इथं बांधलेलं होतं. मग परत बांधल्यानंतर मी आणि 8 दिवसांनी एक हात घेतला. पुरेपूर 7-8 डोळे पिकलेले आहेत.
तर पाहू शकता की काडी पूर्णपणे पिकलेली आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील?
एक नंबर हे आहे निओ पोटॅश आणि आपली व्हरायटी सुपर आहे, महत्त्वाचा विषय म्हणजे. आणि पाऊस चालू होता, लोकांची पानं टेकली नाहीत, काय पानं पडलीत, पण आपली एकही पानं हललेलं नाही. काडी एक नंबर पिकलेली आहे.
तर ज्या पानाच्या वाट्या झाल्या होत्या,
पानाच्या ज्या वाट्या झाल्यानंतर ती औषध मारल्यानंतर पानं व्यवस्थित झालेली आहे ते.
तर आपण बघू शकता या ठिकाणी मार्किंग केलं होतं. तर स्प्रे केल्यानंतर काडी पूर्ण टोकापर्यंत पिकलेली आहे. धन्यवाद.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनून.